उदयस्तु महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब, बोला अंबा माता की जय. बघा, प्रत्येकाच्या घरोघरी घटस्थापना होणार आहे. तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. तर या शारदीय नवरात्रीमध्ये आपण देवीचा जागर करत असतो, देवीच्या शक्त्या जागृत होत असतात व या काळात आपण भरपूर सेवा करतो. मग तो दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल किंवा अन्य कोणत्या देवीच्या सेवा असतील, पण याचसोबत जर आपण आपल्या देवीच्या टाकावरती, मूर्तीवरती कुंकुमार्चन केलं तर याचे विशेष असे आपल्याला लाभ भेटत असतात व देवीच्या शक्त्या अजून चांगल्या रीतीने प्रचंड प्रमाणामध्ये जागृत होत असतात. पण आता देवी घटी बसलेली आहे, मग आम्ही देवीच्या टाकाला कशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं? कारण देवी घटी बसलेली आहे म्हणजे मूर्ती उचलू शकत नाही, टाक उचलू शकत नाही, फोटो उचलू शकत नाही. मग देवी आईचा टाक असो, मूर्ती असो, फोटो असो, माता लक्ष्मीचा मो फोटो किंवा मूर्ती असो किंवा श्रीयंत्र असो. आता श्रीयंत्र काही घटी बसत नाही, श्रीयंत्र आपल्याला हलवू शकतो आपण, पण बाकीचे ज्या मूर्ती आहेत त्या आपण हलवू शकत नाही, कारण देव घटी बसलेले आहेत. आता देवीची मूर्ती जर घटी बसलेली आहे, मग कुंकुमार्चन कसं करायचं, कशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं, किती दिवस करायचं, नऊ दिवस करायचं की फक्त पंचमी, सप्तमी, अष्टमी व नवमी या दिवशी करायचं? बघा, तुम्ही पंचमी, सप्तमी, अष्टमी व नवमी या दिवशी जरी कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे, तुम्हाला रोज शक्य नाही तर, किंवा रोज जरी कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे. देवीच्या आपल्या चरणापासून मस्तकापर्यंत आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. कशा पद्धतीने करायचं, देवी आई आपली घटी बसली आहे तर आपल्या देवी आईचं कुंकुमार्चन कसं करायचं, तिची सेवा करायची, या संबंधी आज आपण इन डिटेलमध्ये माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरायचं नाही. चला आता पाहूया आपण कुंकुमार्चन कसं करायचं, कारण आपली देवी घटी बसलेली आहे. अशा वेळेस कुंकुमार्चन कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. चला तर मग जाऊया. तर बघा, आता इथे समजा असं की आपल्या देवी घटी बसलेल्या आहेत व हे श्रीयंत्र आहे. प्रत्येकाकडे हे श्रीयंत्र असणारच आहे. जर आपल्याला देवीच्या टाकावरती किंवा मूर्तीवरती आपल्याला कुंकुमार्चन करता आलं नाही तर आपण श्रीयंत्रावरती देखील कुंकुमार्चन करू शकतो. तर हे श्रीयंत्र आहे, मी मूर्तीवरती देखील तुम्हाला करून दाखवणार आहे व श्रीयंत्रावरती देखील तुम्हाला कुंकुमार्चन करून दाखवणार आहे. आता आपण लवंगाचं देखील अर्चन करू शकतो. तर लवंगाचं अर्चन कशा पद्धतीने करायचं हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपण कुंकुमार्चन आपल्या देवीला, आता देवी घटी बसलेली आहे, देवीला आपण उचलू शकत नाही, तिला हलवू शकत नाही, मग आपण हिचं कुंकुमार्चन कसं करायचं देवीवरती हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला इथेच मिळणार आहेत.
आपण कुंकुमार्चन कसं करायचं व लवंगाचं अर्चन कसं करायचं हे देखील आज आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपण कुंकुमार्चने सुरुवात करूया. आता आपली देवी घटी बसलेली आहे, तर तुम्ही एक करू शकता, जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल किंवा देवीचा टाक जरी असला, श्रीयंत्र आता आपण घटी बसवत नाही, ते आपण उचलू शकतो. फोटो जरी असेल तर आपण थोडासा हलवू शकतो, पण देवी आपल्या घटी बसलेली असेल तर आपण तिला हलवू शकत नाही. तर आपण काय करायचं बघा, एकतर तुम्ही श्रीयंत्रावरती करा किंवा कुलदेवीच्या आपल्या टाकावरती, मूर्तीवरती किंवा फोटोवरती तुम्हाला करायचं आहे. कुलदेवीचं माहीत नाही तुम्हाला कुलदेवी तुमची कोणती आहे, तर तुम्ही महालक्ष्मीची मूर्ती, महालक्ष्मीचा फोटो किंवा टाक असेल त्याच्यावरती देखील तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. आणि तेही नाही आहे तर तुम्ही काय करायचं आहे, सुपारीवरती, सुपारीला आपली कुलदेवी समजून सुपारीला आपल्या कुलदेवीचा मान देऊन सुपारीवरती जरी कुंकुमार्चन केलं तरी चालणार आहे. भरपूर वेळा अशा देखील आपल्या महिला आहेत, महिला सेवेकरी आहेत, त्यांना अजून आपली कुलदेवी कोणती आहे ते माहीत नाही आहे. त्या कुलदेवी माहीत करून घेण्यासाठी सेवा तर करत आहात, पण अजून त्यांना साक्षात्कार झालेला नाही की त्यांची कुलदेवी कोणती आहे. तर तुम्ही या सुपारीवरती देखील कुंकुमार्चन करू शकता. आता सगळ्यात अगोदर आपण मूर्तीवरती किंवा टाकावरती कशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं हे पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर तर तुम्ही एक आयडिया करू शकता, म्हणजे अशी एक छोटीशी डिश घ्यायची आहे तुम्हाला, छोटीशी डिश घ्या. आता आपण इथे देवीला घटी बसवलं आहे, तर घटी बसवण्या अगोदरच बघा, ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी तुम्ही घटी बसवतानाच ही जी पानावरती आपण घट बसवतो म्हणजे देवीला बसवतो, तर ही पानच या प्लेटमध्ये ठेवून द्या व या प्लेटमध्येच आपल्या देवीला अशा पद्धतीने बसवून द्या. म्हणजे काय होईल, आपल्या देवीला हलव हा आपण हलवणार देखील नाही व आपण जे कुंकुमार्चन करणार आहे ते या प्लेटमध्ये पडणार आहे व हे कुंकू आपल्याला नऊ दिवसानंतरच नंतर हलवायचं आहे. बघा, त्यामुळे हे प्लेट प्लेटमध्येच कुंकू सांडलं जाईल व याच्यामध्ये साचलं जाईल, त्यामुळे कुंकू देखील आपलं खराब होणार नाही, वाया देखील जाणार नाही व त्याचा अपमान देखील होणार नाही. महालक्ष्मीच्या मूर्तीवरती जरी करायचं असेल तर अशाच पद्धतीने करा आणि श्रीयंत्रावरती जर करायचं असेल तर श्रीयंत्र काय आपण हलवू वगैरे शकतो, त्यामुळे श्रीयंत्रावरती जरी केलं तुम्ही तरी चालेल. किंवा एक दिवस श्रीयंत्रावरती, एक दिवस आपल्या कुलदेवीच्या मूर्तीवरती, टाकावरती किंवा फोटोवरती, एक दिवस महालक्ष्मीच्या मूर्तीवरती, एक दिवस फोटोवरती, अशा पद्धतीने जरी नऊ दिवस तुम्ही कुंकुमार्चन केलं म्हणजे सगळ्यांच्या वरती कुंकुमार्चन केलं जाईल, असं जरी केलं तरी देखील चालणार आहे. आता कुंकुमार्चन करताना काय वापरायचं, तर बघा कुंकुमार्चन करताना तुम्हाला सगळ्यात अगोदर मी एवढंच सांगेन की तुम्हाला जी करंगळी आणि अंगठ्याच्या बाजूचं हे बोट जे आहे, करंगळी आणि अंगठ्याच्या बाजूचं हे बोट, हे तुम्हाला कुंकुमार्चन करताना वापरायचं नाही. तुम्हाला ही दोन बोटं व हा अंगठा अशा पद्धतीने, म्हणजे ही मुद्रा आहे, ही मुद्रा तुम्हाला वापरायची आहे व या मुद्रेनेच तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. बघा आता आपण या चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही दोन बोटं वापरायची नाहीत, चिमूटभर कुंकू घ्यायचं आहे व नंतर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आता कुंकुमार्चन कोणता मंत्र म्हणून करावा, तर तुम्ही नवार्णव मंत्राचा जप करत करत जरी कुंकुमार्चन केलं, रोज तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक वेळ एक माळ तुम्हाला नवार्णव मंत्राची घ्यायची आहे व एकशे आठ वेळा चिमूटभर कुंकू देवीच्या पायापासून देवीच्या मस्तकापर्यंत अशा पद्धतीने तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. म्हणजे कसं, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमः, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, अशा पद्धतीने देवीच्या पायापासून आपल्याला डोक्यापर्यंत. आणि जर देवीची तुम्हाला एकशे आठ एकशे आठ नावाची तुम्हाला नामावली येत असेल तर ती एकशे आठ नावं जरी घेऊन तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे. अशाच पद्धतीने तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र झाला. नवार्णव मंत्र याकरिता, कारण नवार्णव मंत्रासारखी दुसरी शक्ती कोणतीच नाही असं म्हटलं तरी देखील चालेल. त्यामुळे तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करत तुम्हाला देवीची तुम्हाला सेवा करायची आहे. तुमच्या कुलदेवीचा अजून कोणता मंत्र असेल तुम्हाला माहीत असेल तर तो मंत्र तुम्ही जप करायचा आहे, किंवा श्री सुक्ताने जरी या देवीच्या टाकाला मूर्तीला तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे. तुम्हाला माहीत आहे श्री सुक्तम कसं म्हणायचं, संस्कृतमध्ये आहे, दिंडोरी प्रणीतचं पुस्तक भेटलं तर त्याच्यात प्राकृतमध्ये देखील आहे. त्यामुळे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये तुम्हाला सगळं काही मिळून जाणार आहे. श्री सुक्तम जरी श्री सुक्तमने जरी तुम्ही केलं तरी चालणार आहे, किंवा श्री सुक्तमच्या प्रत्येक ओळीला तुम्हाला कमलात्मक मंत्र लावायचा आहे व कमलात्मक मंत्र लावून जर तुम्ही देवीच्या टाकाला, मूर्तीला, फोटोला जर तुम्ही कुंकुमार्चन केलं तर लक्ष्मी प्राप्तीचे मार्ग आपले मोकळे होतात. आपल्या घरामध्ये दैवी शक्ती अजून छान प्रकारे जागृत होते. त्यामुळे जर तुम्ही श्रीसुक्ताला प्रत्येक ओवीला, श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला फलश्रुती सोडून जर तुम्ही कमलात्मक मंत्र लावला तर तुमच्या घरामध्ये बरकत तर होणार आहे, आर्थिक परिस्थितीतून मार्ग निघणार आहे. त्याचसोबत नोकरीचे किंवा कोणतेही संकट असतील, विवाह संबंधित असो, संतती संबंधित असो किंवा पैशांसंबंधित असो, एखाद्याकडे पैसे अडकलेले असो, कर्जबाजारी असो, सगळ्यातून बाहेर पडण्याचा एक प्रकारे तर आर्थिक परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मार्ग तुम्हाला मोकळा होणार आहे. त्यामुळे श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला जर कमलात्मक मंत्र लावला, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे व कमलात्मक मंत्र तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. ओम श्रीम ह्रीं श्रीम कसं घ्यायचं बघा, तुम्ही श्रीसुक्तमची पहिली ओवी बोलली तर अशा पद्धतीने कुंकू घ्यायचं. ओम श्रीम ह्रीं श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीं श्रीम ओम महालक्ष्मी देवे नमः हा कमलात्मक मंत्र म्हणून जरी तुम्ही कुंकुमार्चन केलं तरी देखील चालणार आहे. आणि पहिल्या दिवशी तुम्ही बघा आपल्या कुलदेवीच्या टाकाला किंवा मूर्तीला केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही महालक्ष्मीच्या मूर्तीला किंवा टाकाला केलं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
आपल्या कुलदेवीला किंवा महालक्ष्मीला तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आता तुम्ही पाहिलं असेल बघा, याच्या प्लेटमध्येच सगळं कुंकू साठलेलं आहे. आता श्रीयंत्रावरती जर करायचं असेल तर श्रीयंत्र आपण हलवू शकतो, या जागेवरून या जागेला उचलून ठेवू शकतो, प्लेटमधून आपण उचलू शकतो. तर पहिल्या दिवशी जर श्रीयंत्रावरती अभिषेक करायचा असेल तर श्रीयंत्राला अभिषेक घालायचा आहे. पहिला जलाने अभिषेक घाला, नंतर दुधाने अभिषेक घाला, परत एकदा जलाने अभिषेक घाला, स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. नंतर थोड्याशा अक्षता या प्लेटमध्ये थोड्याशा टाकायच्या, कारण जास्त टाकल्या तर कुंकवामध्ये मिक्स होऊन जातात. नंतर हे श्रीयंत्र घ्यायचं आहे तुम्हाला व हे श्रीयंत्र तुम्हाला या प्लेटमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे. बघा आता या प्लेटमध्ये आपण श्रीयंत्र ठेवलं. श्रीयंत्रावरती देखील तुम्ही श्रीसुक्तमने किंवा नवार्णव मंत्राने किंवा कमलात्मक मंत्राने किंवा देवीची जी एकशे आठ नावं आहेत ते तुम्हाला माहीत असतील तर त्या एकशे आठ नावाने तुम्हाला स कुंकुमार्चन करायचं आहे. बघा नवार्णव मंत्राने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. किंवा कमलात्मक मंत्र जरी म्हटला तरी देखील चालेल. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी देवे नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीं ह्रीं श्रीं ओम महालक्ष्मी देवे नमः. बघा अशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन ही आपल्या कुलदेवीची, आपल्या आई भगवतीची सगळ्यात प्रिय व सगळ्यात आवडती व सगळ्यात उच्च कोटीची ही सेवा आहे. यातून भले भले ज्यांना मार्ग सापडत नव्हता असे भले भले लोक यातून अनुभव घेऊन बाहेर निघालेले आहेत, अडचणीतून बाहेर पडलेले आहेत. त्यामुळे तुम्ही देखील कुंकुमार्चन करा. कुंकुमार्चन केल्यानंतर लगेच आपले हात धुवू नका. तुमच्या अंगाला तुमच्या अंगाला व्यवस्थित असा पुसून द्यायचा आहे हात, लगेच धुवून टाकायचा नाही, कारण जे शक्ती या कुंकवामध्ये असते ती कशातच शक्ती नाही असं म्हटलं तरी चालेल. एखादं महत्त्वाचं काम करण्यासाठी तुम्ही बाहेर जात आहात तर घरातील प्रत्येक व्यक्तीने किंवा दररोज जरी लावलं तरी देखील चालणार आहे. थोडंसं कुंकू घ्यायचं आहे व आपल्या आपल्या कपाळी लावून द्यायचं आहे. हे कुंकुमार्चन केलेलं कुंकू अतिशय पवित्र व सिद्ध झालेलं आहे. यावरती आपण मंत्रोपचार केलेले आहेत व याच्यामध्ये दैवी शक्त्या उतरलेल्या आहेत. कोणतंही कठीण काम असो, ते कठीण काम करण्यासाठी आपण ज्यावेळेस घरातून बाहेर पडतो त्यावेळेस तुम्ही हे कुंकू लावून जा, तुम्हाला त्याच्यामध्ये यश प्राप्त होणारच आहे. त्यामुळे हे कुंकू लावून जायला अजिबात विसरायचं नाहीये. आता हे कुंकू नंतर आपण दुसऱ्या देवांना वापरू शकतो का? तर नाही. हे कुंकू तुम्हाला दुसऱ्या देवांना वापरायचं हे कुंकू तुम्हाला दुसऱ्या देवांना वापरायचं नाही. हे कुंकू एका डब्बीमध्ये भरून ठेवा, डब्बी करा, त्या डब्बीमध्ये भरून ठेवा. रोज तुमच्या कपाळाला हे कुंकू लावायचं आहे व नंतर ज्यावेळेस तुम्ही कुंकुमार्चन करणार आहात त्यावेळेस तुम्हाला हे कुंकू परत कुंकुमार्चन करण्यासाठी वापरलं तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला समजलंच असेल मला काय सांगायचं आहे, काय म्हणायचं आहे. घटी देवी बसली असेल तर देवीला कशा पद्धतीने आपण आंघोळ घालू शकत नाही, स्नान घालू शकत नाही. त्यामुळे आपण देवीला अशा पद्धतीने प्लेटमध्येच तुम्ही बसवताना अशा पद्धतीने बसवा आणि मग देवीला कुंकुमार्चन करा, ज्या कारणे आपलं कुंकू प्लेटमध्येच राहील व आपल्याला ते व्यवस्थित कुंकुमार्चन करता देखील येईल. आणि नऊ दिवस हे जे देवी आपल्या घटी बसलेली आहेत, नऊ दिवस हे कुंकू असंच ठेवून द्यायचं नाही तर तुम्ही मूर्ती उचलाल व नंतर तुम्ही कुंकू काढून घ्याल, नंतर साफ करून ठेवाल, असं नाही करायचं. घटी बसलेली देवी आहे आपली, तिला हलवायचं नाही. श्रीयंत्रावरचं कुंकू तुम्ही साफ केलं, श्रीयंत्र तुम्ही व्यवस्थित हलवलं इकडून तिकडे तरी चालणार आहे, पण देवीला हलवायचं नाही. तुमच्या सगळ्या शंकांचे निरसन झालंच असेल. अशा पद्धतीने कुंकुमार्चन करा, अशा पद्धतीने सेवा करा व आपली कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न राहणार आहे. आपली भरपूर अडलेली कामं मार्गी लागणार आहेत व प्रत्येकाच्या ज्यांची ज्यांची बघा आता ही वाईट परिस्थिती असेल किंवा आर्थिक संकट त्यांच्या घरावरती निर्माण झाली असतील, विवाह असेल, संतती असेल, कोणतीही समस्या असेल, मनुष्य देह म्हटला की त्याच्या आयुष्यामध्ये भरपूर अडचणी असतात. जेवढे सुख आलं नसेल तेवढं दुःख त्या व्यक्तींनी पाहिलेलं असतं. त्यामुळे नवरात्रीत आपल्या देवीचा जागर करा, देवीच्या नावाने दुर्गा सप्तशतीचे पाठ करा, कुंकुमार्चन करा, कन्यापूजन करा, होम हवन करा. यामुळे आपल्या देवीच्या ज्या काही शक्ती आहेत त्या सगळ्या जागृत होणार आहेत व आपल्याला त्याचा आशीर्वाद मिळणार आहे व या सगळ्या संकटातून बाहेर आपण पडणार आहोत. आवर्जून आवर्जून प्रत्येकाने ही सेवा करायला अजिबात विसरायचं नाहीये. व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. अजून तुमच्या काही शंका असतील, अजून तुम्हाला काही प्रश्न पडले असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरायचं नाहीये. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा आई भगवतीच्या चरणी व आपल्या महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. बोला अंबा माता की जय, बोल तुळजा भवानी माता की जय. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.